मित्रांनो बघू शकता किती छोटा असा वासरू आला आहे मैदानामध्ये आणि त्याचा मालक वगैरे नाही कुठे. तर नमस्कार मित्रांनो, मी श्याम शल्यमा यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आलो आहे ते शर्ती पाहायला आणि इकडे आपला बच्चा विन झाला आहे. तुम्हाला दाखवतो कोणकोणते नंदी आज विन झालेत ते. तर अशाच कंटिन्यू ब्लॉगमध्ये व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला भेटतो तुम्हाला. मित्रांनो बघू शकता आपला बच्चा शेट विन झाला आहे आज. इकडे गणे आला आहे आता ना, प्रेम भाई पण आपला आला आहे. प्रेम भाईचा पण मारुती विन झाला इकडे. तर दाखवतो तुम्हाला सर्व व्हिडिओ कोणकोणत्या बैल आज विन झालेत ते. लेट आलो त्याच्यामुळं तुम्हाला दाखवता नाही येणार कोणकोणत्या बैल आले ते. तर असेच कंटिन्यू. मित्रांनो बघू शकता किती छोटा असा वासरू आला आहे मैदानामध्ये आणि त्याचा मालक वगैरे नाही कुठे. मित्र नमस्कार.
नमस्कार.
बाबा कुठून आला तो आज मैदानाला?
बदलापूर, पुलगाव, आगार अली बदलापूर.
आणि दादा आजचा गुलाल घेतला तुम्ही, तर कसं काय आजचं नियोजन वगैरे होता?
आजचा नियोजन होता घोटचाईचा पाखऱ्या होता पायऱ्याला. आमच्या वैभव शेठ मुठेनी पैरा करून दिलता. आमचे महबूब बैलाचे मालक, त्यांचाच बैल आहे हो, त्यांचा काकाचा बैल आहे, त्यांनीच पैरा करून दिलता त्या बैलाचा. आणि आज गाडी चांगली पळाली न, गाडी आमची मैत्रीपूर्ण होती, मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
दादा समोरून तुम्हाला कोणती गाडी होती?
सवय आमच्या टिटवालाची गाडी होती ती उशीरची, टिटवाला उशीर. आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली, ते पण आपल्या ओळखीचेच होते. गाडी जमली नाही म्हणजे मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
आणि दादा आपल्या बैलांचं गुलाल वगैरे घेतलं व घरी नियोजन कसं असतं म्हणजे?
घरी आता खूप खुश. आता शेटला फोन लावला होता, नयन जेवण शेट मुठे या नावानं यो सर्जा पलतो. सध्या गुलालातच आहे बैल, गुलाल पडला नाही बैलाचा यावर्षी. आणि चांगलाच आम्हाला खुश करतच असतो बैल.
तर
आज पण गाडी चांगलीच पळाली.
तर दा तर दादा आजचा गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण होता तुमच्या?
ड्रायव्हर आमचे इथंच बसलेत, महेश ड्रायव्हर, निलेश ड्रायव्हर, निलेश भोळे.
काका नमस्कार. तर दादा आज तुम्ही ही गाडी आणली तर कसा तुम्हाला म्हणजे अनुभव कसा होता?
हा कसा आहे, मा- पाखऱ्या बैल हा माझ्या हाताखालचा बैल आहे. तो माझ्या मुलं मी जसं बसेल त्याला मी जसा आवाज देईल तसा पळतो तो. आणि हा बैल पण आज चांगला पळाला, त्याच्यामुळे गाडी झाली. आणि गाडी कशी मैत्रीपूर्ण झाली.
तर दादा नक्कीच तुम्ही अशी गाडी वगैरे हाकलत जा ना, सेफ्टी करत जा स्वतःची, नक्कीच गुलाल वगैरे घेत राहा.
धन्यवाद.
तर दादा आजचा सुट्टी मेकर आणि घराचं निय निघले ते नियोजन कसं होतं तुमचं?
सुट्टी मेकर आणि नियोजनकारी मी स्वतः आहे. या बैलाचं स्वतः मी नियोजन करतो एकटा. आणि माझे वसंत नाना कोंडिलकर यांचा खूप श्रेय असतो यांच्यात. यांच्यामुळे आज यो बैल तयार झाला. आम्ही बैल खूप लहानपासून घेतला होता.
ते आमचे वसंतनाना कोंडिलकर आहेत, त्या या बैलाची पालन पोषण करतात, घरी खायला प्यायला ते हेच बघतात. मी नियोजनचा आणि सुट्टी मेकर मी आहे, पण सगळ्या श्रेय ते यांना जातो, कारण वसंतनाना कोंडिलकर त्याला लहानपासून मोठे केले, तर त्यांना खायला प्यायला खूप हेच घालतात.
तर काका घरी याचं नियोजन आणि खाणं वगैरे काय याला?
आहे मलबड्डा है, मक्का है, अरबा है.
मग काय
आणि घरी म्हणजे याचा स्वभाव कसा असतो म- आणि मैदानामध्ये स्वभाव वगैरे कसा असतो?
स्वभाव कसा चांगला जास्त, साधा.
साधा आहे, शांत राहतो.
तर दादा नक्कीच असे गुलाल वगैरे घेत राहा, असाच आनंद व्यक्त करत राहा आणि बैलगाड्या क्षेत्र.
तुम्हाला पण तुमचा पण सबस्क्रायबर आम्ही वा- वाढत राहा हीच आमची इच्छा आहे ना, आम्हाला पण गुलाल भेटत राहा.
मित्रा, त्या- त्या बैलावर पण मार.
तर मित्रांनो हा होता त्याला पैरा. आणि इकडे मित्राकडे जाऊ.
बोल.
अ, नमस्कार मित्रा. नमस्कार मित्रा, आपल्या बैलाचं नाव काय?
नमस्कार. पाखऱ्या.
आणि दादा या बैलाने आजपर्यंत किती शर्ती केल्यात?
बऱ्याच झाल्या.
तर दादा याचं आजचं नियोजन वगैरे कसं होतं तुमचा?
दोन शर्ती केल्यात त्यांनी.
शंभर दिवशी जास्त आले सर त्याच्यात.
दादा याचं नियोजन कसं होतं आजचं?
फेमस आहे गोटसाईचा पाखरे आहे.
याचा नियोजन मीच आता पहिला आलो आजच्या टायमावर.
हां काय, तर बेस्ट ऑफ लक करतो, नक्कीच गुलाल वगैरे घेत राहा. आणि हे त्यांचा पूर्ण टीम होती, आजचा नियोजन केला.
घे घे घे
मालक पण दाखव ना, मालक जरा मागे येतात.
घ्या आण.
मित्रांनो हा मालक आहेत त्यांचे.
पाखऱ्या बैल. नमस्कार.
तर नक्कीच मित्रा असेच गुलाल घेत राहा. आणि दादा याचं पुढचं आता आपलं पुसेगावचा मैदान येतं, तर पडणार का बैल आपला?
पुसेगावला नाही सध्या, जरा महबूब आमचा गेला आहे, महबूब आठ हजार एक तो पुसे हा चार नंबर केलाय महबूबने आमच्या काल.
काल अं, मेहबूबने नंबर केला.
आणि आज सध्या पुसेगावला पण गुपित आहे नियोजन, पण मोठा नियोजन आहे न, शंभर टक्के गुलालात राहील महबूब आठ हजार एक आमचा. तर आम्हाला तो पण एकदम खूप लाभलेला बैल आहे आमचा वैभव शेठ मुठे, ते पण आम्हाला खूप त्यांचा श्रेय असतो, त्यांचा खूप साथ असतो आमचा आम्हाला.
तर दादा नक्कीच असेच गुलाल वगैरे घेत राहा, बेस्ट ऑफ लक करतो ना, असाच आनंद राहा तुम्ही.
धन्यवाद बाबा. आणि आमचं बैलाचं नाव सर्जा.
मित्रांनो सर्जा विन झालाय ना इकडे पाखऱ्या. धन्यवाद हा मित्रा. मित्रांनो बघू शकता चिकी आणि इकडे पाखऱ्या विन झालाय आणि हा त्यांचा संपूर्ण ग्रुप आहे. तर मित्रा नक्कीच असंच बेस्ट ऑफ लक करतो, गुलाल घेत राहा. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
अ, मित्रा कुठून आलता आज शर्तीना?
आम्ही बदलापूर चामटोलीवरून आलो.
तर दादा आज आपल्या वासराई छोटे छोटे वासराई गुलाल घेतलाय, त्यांच्याबद्दल काय बोलू शकतो दादा?
काय नाही, त्याचा आताशी फेरा पण नाही दिला, आता पहिलाच गुलाल आहे त्याचा. डायरेक्ट आणला
आणि दादा आपल्या बैलांचे म्हणजे वासरांचे नावे काय आहेत?
याचा बुगाटी आणि त्याचा हुकूम.
मित्रांनो बुगाडी आणि हुकुम इथे विजय झाला आहे. तर नक्कीच मित्रा बेस्ट ऑफ लक करतो ना, असेच गुलाल वगैरे घेत राहा.
धन्यवाद.
हे धरून देईल का एक जण त्याला.
नाही मित्रांनो बघू शकता सुंदर असे दोन नंदी गुलालामध्ये रंगतलेले होते. आणि इकडे आपल्या मित्रांच्याकडे आलोय. नमस्कार मित्रा.
हा नमस्कार.
अ, कुठून आलता भावा आज शर्तीनं तू?
वावेघर खडवली.
आणि मित्र आपल्या बैलांचे नावे काय आहेत?
तो सुलतान आणि हरामा.
मित्र मित्रांनो तो सुलतान आहे आणि हा रामा. तर मित्र आज आपल्या बैला गुलाल घेतला तर कसं वाटतंय?
खूप मस्त.
आणि दादा याचं घरी नियोजन वगैरे कसं असतं?
नियोजन आपला घरीच असतो.
सर्व एकत्र बसून.
आणि दादा आज गाडी कोणी हाकलली तुमची?
महेश ड्रायव्हर कशी कशिवले चिंचवली.
हां काय. आणि मित्र या पुढचं नियोजन कसं असणार तुमचं?
असंच.
तर न दादा गाडी कोणाच्या नावाने बोलते तुमची?
आई गावदेवी दीक्षिता वनिराम शेलार.
ना दादा आपलं बैला कोणी पब्लिक नाही का आतून कोण बोलतो असं सांगू शकतो का?
आतून पळतो आणि हा, आतून पळतो तो पब्लिक.
मित्रांनो बघू शकता ना छोटे छोटे मुले आले, नाद लागलाय. तर बेस्ट ऑफ लक करतो मित्रा, नक्कीच गुलाला असे घेत राहा. आणि मित्रांनो बघू शकता बैल किती ॲग्रेसिव्ह आहे आणि हा त्यांचा संपूर्ण ग्रुप आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता सुंदर असे बैला मैदानामध्ये रंगतलेले आहेत आणि आपण मालकांच्याकडे जाऊ. बाबा नमस्कार, कुठून आलते आज मैदानाला?
उशीदवरून.
आणि दादा काका आपल्या बैलांची नावे काय आहेत?
गजा एक मोरा तो नखऱ्या.
आणि बाबा आज नियोजन वगैरे कसं झालं तुमच्या बैलांचं?
हा बरा झाला.
गाडी ड्रायव्हर वगैरे कोण होता?
ड्रायव्हर माणिक ड्रायव्हर होता.
माणिक ड्रायव्हर. तर काय बोलू शकता आज आपले बैल विजय झालेत तर?
विजय झाले.
तर नक्कीच बाबा असेच गुलाल वगैरे घेत राहा, बेस्ट ऑफ लक करतो. मित्रांनो बघू शकता बैल असे रंगतलेले आहेत पूर्ण. तर मित्रांनो आता चाललो आहे सुट्टीच्या ठिकाणी आणि आता बच्च्याची पहिली शर्यत झाले, दुसऱ्या शर्यतीला चाललो आहे. चला भेटतो तुम्हाला सुट्टीच्या ठिकाणी. आज वाटतं लाईव्ह पण नाही, दाखवतो तुम्हाला सर्व व्हिडिओ सुट्टीच्या.
अरे अरुण
हाँ, इधर से आएगा देख.
ते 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 चायला या माझा आवडता बैल हा ह्यो. चायला जर्शी बघ, जर्शी बघ, बघ जर्शी. तेवढाच अंतर राहिला ना, धाग्यातच गेले गाडी ती.
एवढंच गेली.
हम्म मी पण होतो ना त्या दिवशी.
जुलै जिंकला आज.
जुलै जिंकला ना, त्याला बंदर होता वाटतं. ये ये या काला.
चला आली आपली गाडी. स्टार्ट झाली. रे निशाद.
ये गाडी पुढे रे.